नमस्कार मित्रांनो, मी समाधान कोकाटे सर पुन्हा एकदा तुमचं आपल्या समाधान कोकाटे अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी मनापासून स्वागत करतोय. मित्रो, आज MPSC गट क मुख्य परीक्षा 2024चा पेपर पार पडलेला आहे. याच्यामधल्या राज्यघटना प्रश्नांची जी संभाव्य उत्तरं आहेत ती या ठिकाणी आपण बघण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. मित्र हो, आत्ताच पेपर माझ्या हातामध्ये आला, मी पेपर बघितला, त्या ठिकाणी 15 प्रश्न आपल्या राज्यघटनेचे आहेत. खरं तर बघितलं तर मला 14 प्रश्न त्या ठिकाणी सापडले, एक प्रश्न योजनेवरती आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी प्रश्न हे ट्रिकी स्वरूपाचे होते. एका अधिकाऱ्याचा मला फोन आला की सर, हा मूलभूत कर्तव्याचा प्रश्न जो होता ना, त्यातलं पहिलं आपल्याला मार्गदर्शक तत्व विचारलंय, पण ते मूलभूत कर्तव्य आहे का मार्गदर्शक तत्व आहे याच्यातच मला कन्फ्युजन झालं म्हणे. ऑलरेडी ते क्लर्क म्हणून लागलेले आहेत. मला सांगण्याचा उद्देश का आहे की अशा पद्धतीने ट्रिकी क्वेश्चन त्या ठिकाणी आयोगानं सेट केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ज्या ठिकाणी जर तुम्ही वाचनामध्ये थोडी जरी गडबड केली तर त्या ठिकाणी उत्तर आपलं चुकू शकतं. अशा प्रकारचा त्या ठिकाणी प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी विचारले गेलेले आहेत. सगळे प्रश्न आपण त्या ठिकाणी बघून घेऊयात. मित्रांनो, या ठिकाणी बघा, मला वाटतं हाच सगळीकडे टेलिग्रामला पेपर आहे. ओके, बघा, अनुच्छेद 370 अंतर्गत कोणत्या राज्याला विशेष दर्जा देण्यात आलेला होता? मित्रांनो, विशेष दर्जाच्या संदर्भामध्ये बघा 370 एक कलम आहे आणि 371 एक कलम आहे. 371 वरती आता पाठीमागे राज्यसेवेला प्रश्न येऊन गेलेला आहे. 370 क्वेश्चन हे जम्मू काश्मीरच्या संदर्भामध्ये जी आपल्याला त्या ठिकाणी तिथली जी काही राज्यघटना आपली जी हटवली, विशेष जी काही राज्यघटना होती 370 अन्वये जी जम्मू काश्मीरला किंवा विशेष राज्याचा जो दर्जा होता 370ला, तो आपण आता 2019ला जो आपण काढून टाकलेला आहे, त्या अनुषंगाने हा प्रश्न विचारला गेला होता. या ठिकाणी मित्रांनो उत्तर याचं काय असणार आहे? जम्मू काश्मीर याचं काय आहे उत्तर आहे. 36चं उत्तर काय आहे? 1 नंबरचा सॉरी 36चं उत्तर बघा इथं मी दिलेत. 36चं उत्तर 3 आहे, 38चं उत्तर ह्या पेजवरलं मी सांगतोय, 37चं उत्तर 2 आहे, 38चं उत्तर 4 आहे, 39चं उत्तर 1 आहे. बघा ह्या ठिकाणी दिलेत 36चं उत्तर 3 आहे. ही PDF आपल्या polity by Samadhan Kokate या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर मित्रांनो, भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात मूलभूत कर्तव्य आहेत? एकदम सोपा प्रश्न आहे बघा, 4A कळतंय. स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीच्या आधारे लिहिली होती. 42वी अमेंडमेंट 1976ला या अन्वये 4A याचा समावेश करण्यात आला भागाचा. 51A या कलमाचा समावेश करण्यात आला, ज्याच्यामध्ये 10 मूलभूत कर्तव्य होते. 86वी अमेंडमेंट त्या ठिकाणी 86वी अमेंडमेंटना 11वं मूलभूत कर्तव्य टाकलं 2002ला. क्लिअर होत आहे? अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला हे सगळं माहीत पाहिजे होतं. भाग 3 मध्ये काय आहेत? मूलभूत हक्क आहेत. भाग 5 मध्ये केंद्राचं कार्यकारी मंडळ आहे. मित्रांनो भाग 9 इथं पंचायती आहे, कळतंय. 9A नगरपालिका आहे, 9B सहकारी संस्था आहे. हे सगळं माहीत पाहिजे. बेसिक प्रश्न वारंवार आयोगानं विचारले जात आहेत. 37चं उत्तर या ठिकाणी मित्रांनो किती आहे रे? हे 2 नंबर आहे. कळतंय? मूलभूत कर्तव्य.
मित्र, आपल्याला अनुसूचीवर प्रश्न येणं अपेक्षित होतं. ओके, वन डे बॅच मधून सुद्धा आपले हे सगळे प्रश्न आलेले आहेत. क्लिअर होतं? मी वन डे बॅच दिली होती तुम्हाला गट क मुख्य परीक्षेला, मला वाटतं मोफतच दिली होती शेवटच्या टप्प्यामध्ये. मला वाटतं 1000-1500 लोकांनी ती बघितली पण असेल. क्लिअर होत आहे? तर बघा, मी म्हणणार नाही माझे प्रश्न आले, माझे प्रश्न आले, ओके, पण आपण जे शिकवतोय त्या ठिकाणी प्रश्न तुम्हाला कुठेतरी रिफ्लेक्ट झालेलं पाहायला मिळतात. ओके, आठव्या अनुसूचीमध्ये एकूण किती भाषा आहेत मित्रांनो? किती भाषा आहेत आठव्या अनुसूचीमध्ये? ओके, 22 भाषा आहेत. मूळ संविधानाचा जर विचार बघितला तर मूळ संविधानामध्ये 14 भाषा होत्या. ओके, तर त्या ठिकाणी 21व्या अमेंडमेंटनं सिंधी भाषेचा समावेश केला, 71व्या अमेंडमेंटनं कोकणी, मणिपुरी, नेपाळीचा समावेश करण्यात आला. त्यानंतर 92वी घटनादुरुस्ती आहे, त्यानं 4 टाकल्या, बोडो, डोगरी, मैथिली आणि संथाळी. त्याच्यामुळं <clears throat> 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22. कळतंय मी काय म्हणतो ती? त्यामुळे 21व्या सिंधी 21व्या घटनादुरुस्तीने एक भाषा वाढली, 71न 3 वाढल्याने 92न 4 वाढल्या. आगामी काळामध्ये हे प्रेडिक्शन लक्षात ठेवा. क्लिअर होत आहे? तर अशा पद्धतीने तुम्हाला हे माहिती असणं अपेक्षित आहे. 38चं उत्तर काय रे? 4 नंबरचा पर्याय, अभिजात भाषेच्या अनुषंगाने तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, हे आपलं प्रेडिक्शन आहे. मूळ अभिजात भाषा किती होत्या? म्हणजे आता 5 भाषेला दर्जा देण्याच्या अगोदर 6 होत्या, आता 11 झालेल्या आहेत. त्या 11 कुठल्या आहेत, त्या संदर्भात कुठली समिती होती, त्या संदर्भात नॉर्म्स काय आहेत, कधी नॉर्म्स लॉन्च झाले, पहिल्या भाषा कुठल्या, ह्या सगळ्याच्या अनुषंगाने अभिजात भाषेच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला आगामी आपल्या नोव्हेंबरसाठी हे प्रेडिक्शन लक्षात ठेवा. तर नुसतं उत्तर सांगणं नाही, तर प्रेडिक्शन सुद्धा तुम्हाला आली पाहिजे. ही सुद्धा आपल्या नोव्हेंबरच्या अनुषंगाने आपल्याला विचारलं जाऊ शकतं. क्लिअर होत आहे? तर 38चं उत्तर या ठिकाणी 4 उत्तर मिळालेलं आहे. 39च्या बाबतीमध्ये मित्रांनो बघा, 39चं खालीपैकी योग्य कथन ओळखा. बघा, राज्यपालावर प्रश्न आहे. राज्यपालावर कोणतीही व्यक्ती ती भारताचा नागरिक आणि 35 वर्ष पूर्ण वयाची असल्याखेरीज राज्यपाल म्हणून नियुक्त होण्यास पात्र असणार नाही. मित्रांनो, राज्यपालासंदर्भात संविधानामध्ये फक्त 2च पात्रता देण्यात आलेल्या आहेत, त्याचं वय आणि त्याचं नागरिकत्व. वय किती आहे? 35 वर्ष आणि त्यांच्याकडे भारताचं नागरिकत्व असलं पाहिजे. बाकी 2 संकेत आहेत, ती शक्यतो राज्याबाहेरची असावी. केंद्र सरकारनं एखाद्या राज्यामध्ये मुख्यमंत्र्याची राज्यपालाची नियुक्ती करत असताना संबंधित राज्याच्या मुख्यमंत्र्याशी सल्लामसलत केली पाहिजे. हे 2 संकेत आहेत, पण ह्या 2 घटनात्मक पात्रता आहेत. मित्रांनो, शर्ती आहेत. बघा, राज्यपाल संसदेच्या दोन्हीपैकी कोणत्याही सभागृहाचा किंवा पहिल्या अनुसूचीतील जी काही घटक राज्य आहेत, ओके, त्या कोणत्याही राज्याच्या विधिमंडळाचा सदस्य असणार नाही, ही शर्त आहे. असेल तर ज्या दिवशी ते राज्यपाल म्हणून अपॉइंट झाले त्या क्षणी त्यांचं ते पद काय होऊन जाईल मित्रांनो, रिक्त होऊन जाईल. त्यामुळे ब ही बरोबर आहे. क बघा, जेव्हा एकाच व्यक्तीस 2 किंवा अधिक राज्यांचा राज्यपाल म्हणून नियुक्त केले जाते. मित्रांनो, या संदर्भात 7th amendment आहे की एक राज्यपाल एकापेक्षा अनेक राज्यासाठी संयुक्तपणे नेमले जाऊ शकतात. क्लिअर होत आहे?
जेव्हा एक राज्यपाल एकापेक्षा अनेक राज्यासाठी संयुक्तपणे नियुक्त केले असतील त्या बाबतीत राज्यपालास द्यावयाच्या वित्त आणि भत्ते यांचा खर्च संसद आदेशाद्वारे निर्धारित करील अशा प्रमाणात राज्यामध्ये विभागला जाईल. मित्रांनो, संसद का राष्ट्रपती रे? नीट बघा मित्रांनो, राज्यपालांचे वेतन भत्ते कोण ठरवते? संसद ठरवते. क्लिअर होतंय? कोण ठरवते? संसद ठरवते. पण जेव्हा राज्यपाल दोन राज्य किंवा अधिक राज्यासाठी संयुक्तपणे काम करतात तेव्हा संसदेने ठरवलेलं वेतन भत्ते त्या राज्यांमध्ये कसे डिस्ट्रीब्यूट करायचे ह्या पॉवर्स मात्र मित्रांनो राष्ट्रपतीकडे आहेत. बघा एका शब्दावरती कसं फसवलंय, सगळं बरोबर आहे पण संसदच्या ऐवजी इथं राष्ट्रपती शब्द पाहिजे म्हणून इथं वाक्य मित्रांनो क चुकलेलं आहे. योग्य कथन विचारलं आहेत अ आणि ब, अ आणि ब, अ आणि ब चा एक नंबरचा पर्याय आहे मित्रांनो. बघा नीट बघा कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी प्रश्न फिरवले जात आहेत. ओके, चला पुढे बघा मित्रांनो, आता पुढे बघा 40 पासून सुरू होत आहे का? बघा 40, बघा 40चं उत्तर 1 आहे, 41चं उत्तर 1 आहे. कसं ते आपण बघू मित्रांनो. बघा 40च्या बाबतीमध्ये बघा परत राज्यपालावर प्रश्न आलाय. आणि सगळ्यात महत्वाचं बघा मित्रांनो, पूर्वचा अभ्यासक्रम डिफाईन केलेला नाही पण मुख्यचा अभ्यासक्रम डिफाईन आहे. आणि मुख्यच्या अभ्यासक्रमामध्ये जे जे टॉपिक दिलेत, जे जे घटक दिलेत, किंवा मी आपल्या POLITY BY Samadhan Kokate Telegram चॅनलला मी तुम्हाला लिस्ट दिली होती, हे 13 टॉपिक करा, त्याच्यातूनच प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. जे मी कुठून टॉपिक दिले होते, आयोगाच्या अभ्यासक्रमातून निवडून तुम्हाला मी टॉपिक दिले होते, किंवा वन डे बॅचमध्ये पण मी तेवढेच टॉपिक दिले होते, तेवढ्याच म्हणजे आयोगानं सिलेबसच्या बाहेर एकही प्रश्न विचारलेला नाही. गट ब मुख्य परीक्षेला सिलेबसच्या बाहेर म्हणजेच मुख्य परीक्षेला दिलेल्या सिलेबसच्या बाहेर 1 ते 2 प्रश्न विचारले होते, पण गट क ला आयोगानं सिलेबसच्या बाहेर एकही प्रश्न विचारलेला नाही, हे लक्षात ठेवा. राज्यपालावर 2 प्रश्न येणं अपेक्षित होतं, 2 आलेले आहेत. बघा प्रत्येक राज्याचा राज्यपाल उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यास जी व्यक्ती अर्हता प्राप्त असेल अशा एखाद्या व्यक्तीस राज्याचा महाधिवक्ता म्हणून नेमेल. बरोबर आहे मित्रांनो, कलम 165 नीट बघा. काल वन डे बॅच मध्ये पण बोललोय, महाधिवक्ता असेल किंवा महान्यायवादी असेल यांच्या पात्रता संविधानामध्ये नमूद आहेत. महान्यायवाद्याच्या पात्रता काय आहेत? सुप्रीम कोर्टाचा जज व्हायला पात्र व्यक्ती, हायकोर्टाच्या जज होण्याचा पात्र व्यक्ती महाधिवक्त्याच्या बाबतीमध्ये, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हे वाक्य बरोबर आहे. महाधिवक्ता राज्यपालाची मर्जी असेपर्यंत पद धारण करेल, इथपर्यंत बरोबर आहे, कारण त्यांचा कार्यकाळ संविधानामध्ये नमूद नाही. राज्यपालाची मर्जी असेपर्यंत पद ते धारण करतात. पुढे बघा, आणि राज्य विधिमंडळ निर्धारित करील अशा प्रमाणात राज्य विधिमंडळ नाही मित्रांनो, महाधिवक्त्याचे वेतन भत्ते पारिश्रमिक हे कोण डिसाइड करत असतात? तर राज्यपाल डिसाइड करत असतात, राज्य विधिमंडळ नाही. म्हणून मित्रांनो इथं अ बरोबर आहे पण ब चुकलंय. विचारलंय काय? योग्य, फक्त अ कुठं आहे? 1 नंबरचा पर्याय.
नीट बघा कशा पद्धतीने पुढे हे सगळं निघालंय. क्लिअर होत आहे? हां, पुढे बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यांची त्यांच्या विधान परिषदेच्या जागानुसार हे करा. बघा मित्रांनो, कलम 168 मध्ये विधिमंडळाची त्या ठिकाणी काय दिली या रचना. विधिमंडळाच्या रचनेच्या बाबतीमध्ये काय सांगितलंय? विधानसभा, विधान परिषद आणि राज्यपाल या तिघांचं मिळून प्रत्येक राज्याचं काय बनेल? विधिमंडळ. त्या ठिकाणी मित्रांनो विधान परिषद is optional chamber. एखाद्या राज्यामध्ये विधान परिषद असू शकते किंवा नसू पण शकते. या संदर्भामध्ये भारतीय संविधानाचं कलम 169 काम करतं. विधान परिषद is optional chamber. सध्या 6 राज्यामध्ये विधान परिषद कार्यरत आहे. ओके, तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र, आंध्र, उत्तर प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक. मित्रांनो या राज्यामध्ये जी विधान परिषदेची सदस्य संख्या आहे तर त्या सदस्य संख्येच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी चढता क्रम लावा असं त्या ठिकाणी बोललेलं आहे. आपण बघूयात मित्रांनो, बघा महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? कमेंट्स करा मला. चला, 78 आहे. ओके, कर्नाटकची किती आहे? कर्नाटकची आहे मित्रांनो, कर्नाटकची किती आहे? 75 आहे. आंध्र प्रदेशची किती आहे मित्रांनो? 50 आहे. तेलंगणाची किती आहे? 40 आहे. उत्तर प्रदेशची किती आहे? 100 आहे. क्लिअर होत आहे का? किती आहे मित्रांनो? नीट बघा. ओके, म्हणून या ठिकाणी काय पाहिजे बघा, सगळ्यात कमी तेलंगणा म्हणजे ड, ड कुठं आहे? सगळीकडेच ड आहे. ओके, ड, ड नंतर काय पाहिजे आपल्याला? ड नंतर ब, ड नंतर ब, ड नंतर ब, ड नंतर ब, ड नंतर ब इथं 3 मध्ये आहे, 1 मध्ये आणि 3 मध्ये आहे. ओके, ड नंतर ब. ओके, त्यानंतर काय पाहिजे आपल्याला? कोण पाहिजे? कर्नाटक ई 75, महाराष्ट्र पाहिजे 78 अ, आणि त्यानंतर क कोण रे सर्वाधिक, म्हणजे याचं उत्तर काय रे? 1. क्लिअर होत आहे? अशा पद्धतीने हे दोन पर्याय नीट बघून घ्या मित्रांनो. दोन्हीचं उत्तर एक एकच आहे का? ओके, मी या ठिकाणी कुठेतरी दिली होती दोन्हीचे उत्तर बघा, 40चं उत्तर 1, 41चं उत्तर 1. क्लिअर होत आहे? तर मला वाटतं हा प्रश्न तुम्हाला अपेक्षित नव्हता, अशा लेवलचा प्रश्न तुम्हाला अपेक्षित नव्हता. मला वाटत होतं की फॉर्मेशनवर वगैरे किंवा 1/3 व 1/12 हे की नाही, 5/6 सदस्य अप्रत्यक्ष निर्वाचित आहे, 1/6 सदस्य नॉमिनेटेड आहे, त्या अनुषंगाने म्हणजेच कलम 171च्या 170च्या अनुषंगाने आणि 171च्या अनुषंगाने तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. मला असं वाटलं की बाबा विधानसभेची रचना 170 आहे, विधान परिषदेच्या बाबतीमध्ये 171, तर त्या अनुषंगाने तुम्हाला प्रश्न विचारला जाईल असं माझं प्रेडिक्शन होतं. पण हा प्रश्न थोडा वेगळ्या धाटणीचा प्रश्न आपल्याला आयोगाने विचारलेला आहे. ओके, चला 41 झालं. चला पुढे बघा मित्रांनो, बघा ह्या ठिकाणी 42 आणि 43 दोन प्रश्न आहेत. 42 उत्तर 1 आहे, 43 उत्तर 3 आहेत. बघा 42 घटना निर्मितीवर प्रश्न आहे. बघा संविधान सभेबाबत अयोग्य कथन ओळखा. हा, संविधान सभेचं चिन्ह सिंह होतं, सिंह सिंह नाही मित्रांनो, हत्ती होतं, हत्ती. अ चुकला बघा, अ इथं आहे. ओके, BN राव यांचे संविधान सभेच्या कायदेविषयक सल्लागारपदी नियुक्त करण्यात आली होती. यस मित्रांनो, घटनेचे जे काही कायदेविषयक सल्लागार आहेत ते कोण होते? BN राव होते. व्हॉइसरॉय वेवेल यांनी त्यांची नियुक्ती केली होती. HVR Iyengar हे संविधान सभेचे सचिव होते, तर जुगल किशोर खन्ना हे उपसचिव होते. क्लिअर होत आहे? ब आणि क 100% बरोबर आहे मित्रांनो. 42 उत्तर काय रे? 1 नंबरचा पर्याय. क्लिअर होत आहे? हे नीट लक्षात ठेवा. 42 उत्तर 1 आहे, 43 3 आहे. कसं ते आपण बघू. बघा मित्रांनो, पुढे प्रश्न आहे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची पात्रता. मित्रांनो आता एका मी बघा तुम्हाला मी प्रेडिक्शन सांगितलं होतं, सध्या आपण त्याच्यावर रील्स सुद्धा बनवली होती की हायकोर्टाचे जज आहेत यशवंत वर्मा, त्यांना पदावरून दूर करण्याची सध्या प्रक्रिया सुरू आहे, त्याच्यावर आपण रील्स केली होती. बघा प्रश्न आलेला आहे. पात्रता मी सांगितले होतं सुप्रीम कोर्टाच्या जजच्या, हायकोर्टाच्या जजच्या, सुप्रीम कोर्टाच्या जजच्या पात्रता मित्रांनो 3 आहेत. 1, 5 वर्ष न्यायाधीश पद किंवा 10 वर्ष वकिली आणि निष्णात कायदे पंडित ही पात्रता आहेत. तर त्या बघा, एखादा व्यक्ती उच्च न्यायालयाची अथवा बघा सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीश होण्यास पात्र, म्हणजे त्यांच्या पात्रता विचारल्यात. हा बघा, एखाद्या उच्च न्यायालयाची अथवा 2 किंवा अधिक उच्च न्यायालयाची निदान सलग 10 वर्ष न्यायाधीश, 10 वर्ष नाही मित्रांनो, 5 वर्ष न्यायाधीश, हा, किंवा एखाद्या उच्च न्यायालयाचा अथवा अशा 2 किंवा अधिक न्यायालयांचा निदान सलग 5 वर्ष अधिवक्ता, नाही मित्रांनो 10, 5 10चा पत्र आहे, 5 वर्ष न्यायाधीश पद आणि 10 वर्ष वकील किंवा अधिवक्ता. मित्रांनो बघा इथं खालीवर केलेलं आहे, अ आणि ब वाक्य चुकवलेले आहेत. राष्ट्रपतीच्या मते तो विख्यात विधिवेत्ता असावा, कायदे पंडित असावा. ओके, तर हे बरोबर आहे. बघा प्रॉपर संविधानाच्या भाषेमध्ये त्यांनी प्रश्न फ्रेम केलेला आहे, आपल्या पुस्तकाच्या भाषा त्यांनी वापरलेली नाही. ओरिजिनल जे डॉक्युमेंट्स आहेत संविधानाची त्याची यांनी या ठिकाणी भाषा वापरलेली आहे. नीट लक्षात ठेवा. म्हणून इथं अयोग्य विचारलंय. अयोग्य का आहे? अ आणि ब. ओके, अयोग्य 43 उत्तर 3 पाहिजे ना. ओके बघा इथं दिलंय का? यस, 43 उत्तर 3 दिलंय, 42 उत्तर 1 दिलंय. गुड. हेही PDF मी अपलोड करणार आहे म्हणून मी क्रॉस करतोय. चला, कारण प्रत्येकच व्यक्ती हा व्हिडिओ बघेल असं नाही. ओके, म्हणून मी दिलेली उत्तरं इथं व्हेरीफाय होत आहेत का हे मी बघतोय इथं. ओके चला, अयोग्य विचारलंय आणि ब. ओके चला, क बरोबर आहे. चला जायचं पुढं. ओके पुढे बघा मित्रांनो, अजून 44चं उत्तर 3, 45चं उत्तर 1. बघा कसं आहे, कालच वन डे बॅचमध्ये कलम ही करून दिलेत मी. ओके, कलम 137, Supreme Court have own revisory jurisdiction, Supreme Court स्वतःच्याच निर्णयाचं पुनर्विलोकन करू शकते. आणि कलम 141, सुप्रीम कोर्टानं घोषित केलेला निर्णय, काय? सुप्रीम कोर्टानं घोषित केलेला निर्णय सुप्रीम कोर्ट वगळता देशातल्या सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतो. 141 ओरिजिनल आयोगाचे डॉक्युमेंट्स त्यांनी रेफर केलेत बघा. 137, संसदेने केलेल्या कोणत्याही कायद्याच्या तरतुदींच्या किंवा 145 अन्वये करण्यात आलेल्या कोणत्याही नियमांना अधीन राहून सर्वोच्च न्यायालयाला त्यांना अधिघोषित केलेला कोणताही न्यायनिर्णय किंवा केलेला आदेश पुनर्विलोकन करण्याचा अधिकार आहे. बघा, स्वतःच निर्णय पुनर्विलोकन करणं, कलम 137. सर्वोच्च न्यायालयाने घोषित केलेला कायदा भारताच्या राज्यक्षेत्रातील सर्व न्यायालयांवर बंधनकारक असेल. अपवाद स्वतः सुप्रीम कोर्ट, कलम 141. दोन्ही बरोबर आहेत मित्रांनो. ओके, योग्य विधान विचारलेत 3. क्लिअर होत आहे? पुढे बघा, संसद सदस्यांना संसदेत भाषण करण्याच्या स्वातंत्र्याला कोणत्या अनुच्छेदाने संरक्षण दिलेलं आहे? प्रेडिक्शन मी दिलं होतं, येऊ शकतं म्हटलं होतं, कारण आता संसदेमध्ये प्रश्न विचारण्यासाठी त्या ठिकाणी काही पक्षाच्या आमदारांनी पैसे घेतल्याचा आरोप झाला होता, त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आला होता. अशा लाचखोर सदस्यांना कलम 105चं आणि राज्यामध्ये कलम 194चं संरक्षण मिळणार नाही असा सुप्रीम कोर्टाचा जजमेंट होता. म्हणून त्या ठिकाणी मित्रांनो हा करंट बेस प्रश्न फ्रेम झालेला आहे. ओके, इथं कलम 105 नुसार संसद सदस्यांना त्या ठिकाणी संरक्षण दिलंय, तर कलम 194 राज्य विधिमंडळाच्या सदस्यांना संरक्षण दिलंय. मित्रांनो सगळं बघून घ्या. 45चं उत्तर काय रे? 1 नंबरचा पर्याय आहे. ओके, कलम 108 काय मित्रांनो? जॉईंट सिटिंग आहे. जॉईंट सिटिंग आपण कुठल्या देशाकडून घेतली? तर जॉईंट सिटिंग आपण ऑस्ट्रेलियाकडून घेतली, हेही त्या ठिकाणी लक्षात ठेवा. ओके, 109 मित्रांनो धनविधेयकाची प्रोसिजर दिली 109 मध्ये, 110 मध्ये धनविधेयकाची व्याख्या दिली या. ओके, 115 मध्ये पूरक वगैरे अनुदानं दिलेली आहेत 115 मध्ये, ही पण बाकी कलम लक्षात ठेवा. मित्रांनो याचं उत्तर आहे 105, म्हणजे 45चं उत्तर 1 आहे, फिक्स तेच उत्तर आहे. मित्रांनो महाराष्ट्र शासनानं ग्रामीण कुटुंबासाठी स्वच्छतागृह योजना कोणत्या वर्षी लॉन्च केली? तर मित्रांनो बघा 1995, 1960, 1992 हा आता आपल्या पॉलिटीतला प्रश्न नाही आहे, पण मी या ठिकाणी बघा तुम्हाला मी शेवटी त्या ठिकाणी त्याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला एक ही पण दिलेली आहे, मी तुम्हाला एक नोट्स दिलेली आहे की तुम्हाला रेफरन्स लागावा म्हणून, आपल्या पॉलिटीचा प्रश्न नाही तो, पण मी त्या ठिकाणी त्याची नोट्स दिलेली आहे बघा. ओके, बघा 1960 मध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, त्यावेळी स्वतंत्र ग्रामीण स्वच्छतागृह योजना नव्हती, पण 1990 मध्ये केंद्राने central sponsored rural sanitisation programme सुरू केलं, पण महाराष्ट्र शासनाने स्वतःची योजना अद्याप नव्हती केली. ते सगळे ऑप्शन होते. 1992 मध्ये का महाराष्ट्र शासनाने ग्रामीण स्वच्छतागृह योजना राज्य पातळीवर सुरू केली 1992ला. ओके, आणि 1995 मध्ये या योजनेला अधिक विस्तारित व सुधारणित करण्यात आलं. ओके, मात्र सुरुवात आधीच झाली होती म्हणून 1992. ओके, मी हे इंटरनेटवरनं काढलेलं आहे, हे जे उत्तर आयोग इंटरनेटवर 1992 दिलंय. ओके, तर तुम्ही त्या ठिकाणी काय करून घ्या, एकदा व्हेरीफाय करून घ्या. ओके, ह्याचं उत्तर काय दिलं इंटरनेटवरती? 1992 ह्याचं उत्तर दिलेलं आहे. पण तुम्ही एकदा करंटचा प्रश्न आहे, ओके, एकदा व्यवस्थित व्हेरीफाय करून घ्या. म्हणून मी त्या ठिकाणी काय रे फर्म उत्तर देत नाही, पण मी तुम्हाला त्याचा सोर्स दिलेला आहे. क्लिअर होत आहे? चला आपले पॉलिटीचे प्रश्न अजून बघून घेऊया. 47 बघा, खालीपैकी मसुदा समितीचे सदस्य कोण नव्हते? तुम्हाला माहित असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासहित संविधान सभेचे किती सदस्य होते? 7 सदस्य होते. ओके, 7 सदस्यामध्ये कोण होते मित्रांनो? N Gopal Swami Iyengar. Okay okay, बघा हे बघा, हे तर गोपालचारी होते का रे? नाही. मोहम्मद सादुल्ला होते, एन गोपाल स्वामी अय्यंगार होते, ओके, अय्यर होते, मित्तर होते. ओके, तर हे नीट लक्षात ठेवा मित्रांनो. एन गोपाल स्वामी अय्यंगार, अय्यर, सादुल्लाह, मुन्शी, मित्तर, कळतंय का? सगळी बाकी लोक काय करा तुम्ही व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. ओके, मसुदा समितीचे जे काही सदस्य होते ते एकूण 7 सदस्य होते, ज्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय होते? अध्यक्ष होते. ओके, अय्यर, अय्यंगार, सादुल्लाह, मुन्शी. ओके, त्यानंतर कोण कोण राहिले? कोणाच्या जागेला ते 2 राजीनामा कोण दिले होते? माधवराव मित्तर, कळतंय का? मित्तरच्या जागेला कोण आले होते? माधवराव आले होते. त्यानंतर खैतांच्या जागेला कोण आले होते? कृष्णमाचार्य आले होते. व्हीटी का टीटी? व्हीटी का टीटी? हा, व्हीटी कृष्णमाचारी हे उपाध्यक्ष होते, तर टीटी कृष्णमाचारी कोण होते? मसुदा समितीचे कोण होते? सदस्य होते. सगळं लक्षात ठेवा. क्लिअर होत आहे? चला, अरे हा प्रश्न थोडा कन्फ्युजन विचारलाय बघा. मुख्यमंत्र्याच्या बाबतीत योग्य कथन ओळखा. गट बोला तर त्यांनी खूप ट्रिकी क्वेश्चन विचारला होता. गट बोला विचारलं होतं पुढीलपैकी कोणत्या समितीचे किंवा आयोगाचे मुख्यमंत्री हे पदसिद्ध सदस्य असतात. पदसिद्ध सदस्य कुठे असतात? आंतरराज्य परिषदेचे ते पदसिद्ध सदस्य असतात. सदस्य असतात बघा, आंतरराज्य परिषदेचे ते उपाध्यक्ष नसतात, तर ते कोण असतात? पदसिद्ध मित्रांनो कोण असतात? ते सदस्य असतात. असं गट ब 24लाच त्यांनी त्या ठिकाणी काय दिलंय? उत्तर दिलेलं आहे. क्लिअर होत आहे? म्हणून या ठिकाणी क तर 100% चुकीचं असणार आहे. क्लिअर होत आहे? ते राज्य नियोजन मंडळाचा अध्यक्ष असतो का? 100% बरोबर आहे, तो राज्य नियोजन मंडळाचा अध्यक्ष होतो. झोनल काउन्सिल बघा, 1956च्या कायद्याने ज्या झोनल काउन्सिल स्थापन झालेत त्याचा अध्यक्ष कोण असतो? तर त्याचा अध्यक्ष देशाचा गृहमंत्री असतात, देशाचा गृहमंत्री. म्हणून ब पण या ठिकाणी चुकलेला आहे. आंतरराज्य परिषदेचे उपाध्यक्ष नसतात तर ते सदस्य असतात, म्हणून क या ठिकाणी चुकलेला आहे. तर राज्य सरकारचा प्रमुख प्रवक्ता असतो, 100% बरोबर आहे, राज्य शासनाचा प्रमुख प्रवक्ता असतो. योग्य कथन अ आणि ड, अ आणि ड 4 नंबरचा पर्याय आहे.
क्लिअर होत आहे मित्रांनो? 263 कलमानुसार त्या ठिकाणी आंतरराज्य परिषदा स्थापन केल्या जातात. सरकारी आयोगाच्या शिफारशीनुसार कायमस्वरूपी आंतरराज्य परिषदेची स्थापना व्हायला सुरुवात केलेली आहे. ज्याचे अध्यक्ष कोण असतात? पंतप्रधान असतात. सदस्य कोण असतात? प्रत्येक राज्याचा मुख्यमंत्री हा सदस्य आहे. केंद्रशासित प्रदेशाच्या विधानसभा तिथले मुख्यमंत्री सदस्य आहेत. जर तिथं विधानसभा नसतील तर तिथला प्रशासक, एखाद्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट असेल तर तिथले राज्यपाल, त्यानंतर पंतप्रधानांनी नॉमिनेट केलेले 6 मंत्री, त्यानंतर मित्रांनो 10 केंद्रीय मंत्री, कायमस्वरूपी आमंत्रित सदस्य, हे सगळं स्ट्रक्चर सुद्धा तुम्ही काय करा, लक्षात ठेवा. क्लिअर होत आहे? तर याचं उत्तर काय रे? 4 नंबरचा पर्याय त्याचं उत्तर आहे. ओके, चलो अजून आहे का? चला 49 50 2 आहेत अजून इथं. बघा मित्रांनो, खालीपैकी कोणता मूलभूत कर्तव्य नाही? बघा इथं स्मारक, सार्वजनिक महत्वाच्या ठिकाणाचं संरक्षण करणं हे मित्रांनो मार्गदर्शक तत्व आहे आपलं, कलम 49, त्याच्यामुळे हे मूलभूत कर्तव्य नाहीये. उत्तर क्रमांक 1. राष्ट्रगीताचा आदर करणं, नैसर्गिक वातावरणाचं संरक्षण सुधारणा करणं, सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करणं, हे खालचे 3 काय आहेत? मूलभूत कर्तव्य. मूलभूत कर्तव्यावर 2 प्रश्न आलेत बघा, मूलभूत कर्तव्य आणि आपलं वरचं काय आहे? मार्गदर्शक तत्व. विचारलं काय कोणतं मूलभूत कर्तव्य नाही, तर 1 नंबरचा पर्याय. ओके, चला 49 उत्तर 1, 50 उत्तर 1. ओके, बघू बरं आता पुढं 50 पण उत्तर काय आहे? 1. बघा 50 उत्तर 1 दिलंय आपण ह्या ठिकाणी. मित्रांनो जरा प्रश्न बघा, थोडा प्रश्न कंटेंट तो आपल्या पुस्तकामध्ये आहे, नोट्समध्ये आहे, कंटेंटमधूनच प्रश्न आहे, पण अशा प्रकारचे प्रश्न हे पहिल्यांदा इंट्रोड्यूस करायला लागले आयोग. बघा मित्रांनो केटी शहा, आता आपल्या पुस्तकामध्ये काय आहे, केटी शहा काय म्हणले? बँकेच्या सोयीनुसार वटवता येणारा चेक असे मार्गदर्शक तत्वांना बोलले. मार्गदर्शक तत्वाच्या बाबतीत टीका आणि टीकाकार यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला योग्य जोड्या जुळवायला सांगितलेल्या आहेत. इकडे बघा मित्रांनो, केटी शाह बँकेच्या सोयीनुसार वटवता येणारा चेक, तर आता इथं नाहीच आहे, मग कसं उत्तर काढायचं? तुम्हाला माहित आहे बघा, टी टी कृष्णमाचारी काय म्हणले होते? कृष्णमाचारी काय म्हणले होते? भावनांची केराची टोपली. <coughs> मग डच उत्तर 3 कुठे आहे बघा, डच उत्तर 3 बघा, डच उत्तर 3, डच उत्तर 3 म्हणजे मित्रांनो 3 नंबरचा पर्याय आणि 2 नंबरचा पर्याय कटला. इथं बघा अच उत्तर 4, अच उत्तर 4 म्हणजे केटीशाला काय आले? धार्मिक दिखावा आला, म्हणजे हे पण कटलं, हे पण कटलं. आता आयव्हर जेनिंग्स आणि केसी वीर राहिले. बघा आता ब आयव्हर जेनिंग्स काय म्हणले होते? पवित्र आकांक्षा, आणि केसी वीर काय म्हणले होते? उद्दिष्टे व आकांक्षांचा जाहीरनामा. क्लिअर होत आहे? तर ही तर तुम्हाला ह्या दोन्हीपैकी आता कुठलं तरी एक माहीत पाहिजे होतं. ओके, म्हणून बचं उत्तर काय आहे? 1 आहे, आणि कचं उत्तर काय आहे? 2 आहे, म्हणून 1 नंबरचा पर्याय.
क्लिअर होत आहे? तर हे अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी उत्तरं काय करायला लागतील मित्रांनो, काढावी लागतील. ओके, बघा 50 1 49 1 अशा पद्धतीने तुम्हाला ही उत्तरं सगळी काढायला लागतील. ओके, मला वाटतं ह्या ठिकाणी आपले 14 प्रश्न झालेले आहेत. ओके मित्र हो, व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करा. आयोगाच्या प्रश्नांची जी काठिण्य पातळी आहे ती काठिण्य पातळी दिवसेंदिवस वाढते. ट्रिकी प्रश्न त्या ठिकाणी यायला लागलेले आहेत. ओके, तुम्हाला जर काही पॉलिटीच्या बाबतीत अडचण येत असेल तर आपलं polity by Samadhan Kokate Telegram channel join करून ठेवा, आपलं यूट्यूब सबस्क्राईब करून ठेवा. आपलं समाधान कोकाटे पॉलिटी नावाचं ॲप सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक ट्रेंडिंगला सुरू आहे. टेस्ट सिरीज आपण घेतोय, मेंटरशिप प्रोग्राम घेतोय, स्वतंत्र राज्यघटनेच्या बॅचेस घेतोय, हायब्रिड बॅचेस घेतोय. सगळ्या पद्धतीने राज्यघटनेला मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, मागं राहण्यापेक्षा आमच्या लोकांचा फायदा करून घ्या. आपल्या ॲपवरती मोफत पण बरेच मेंटरशिपचे प्रोग्राम सुरू आहेत. आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण आत्तापर्यंत 10,000पेक्षा जास्त मोफत प्रश्नांची प्रॅक्टिस घेतलेली आहेत. सदैव तुमच्यासाठी मित्रांनो, आपण, मी, माझी संपूर्ण टीम सदैव तुमच्यासाठी, तुम्हाला पुढे घेऊन जाण्यासाठी मित्रांनो मी धडपडतोय. तुम्ही फक्त फायदा घ्या, दिशाहीन भटकू नका, दिशाहीन अभ्यास करू नका. दिशाहीन अभ्यास आपल्याला कुठेही यशाच्या दिशेने घेऊन जात नाही. मित्रांनो, थोडा वेळ लागला तरी चालेल, पण आपलं फाउंडेशन, आपला अभ्यास, आपले दिशा ह्या सगळ्या गोष्टींकडे व्यवस्थित पद्धतीने लक्ष ठेवा. योग्य त्या मार्गदर्शकांचा त्या ठिकाणी मित्रांनो सल्ला घ्या, कुठे आपण चुकतोय बघा आणि यशाच्या दिशेने मित्रांनो योग्य वाटचाल करा. या संपूर्ण प्रवासामध्ये समाधान कोकाटे अकॅडमी तुमच्यासोबत भक्कमपणे उभे आहे. मित्रांनो जोडले जा. Thank you, thank you very much.